माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
ही आहे शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी घेतलेल्या ब्रँड ठाकरे मुलाखतीची एक छोटीशी झलक. तब्बल 18 वर्षांनंतर मराठीच्या मुद्द्याच्या निमित्ताने का असेना पण ठाकरे बंधू एकत्र आले आणि ते चित्र बघून मराठी माणूस सुखावला. पण दुसऱ्याच दिवशीपासून परत एकदा याबाबत संभ्रम निर्माण झाला. राज ठाकरेंची एकंदरच भूमिका ही सावध दिसली. त्यात मनसेच्या नेत्यांना माध्यमांशी युतीबाबत काहीही न बोलण्याचे आदेश आले ते थेट राज ठाकरे यांच्याकडून. शिवाय नाशिक इथे मनसेचा सध्या 3 दिवसीय मेळावा सुरू आहे आणि या मेळाव्यामध्ये सुद्धा राज ठाकरेंची भूमिका सावधच दिसती. आम्ही केवळ मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र आलो, युतीचा निर्णय हा एवढ्या घाईत घेणं शक्य नाहीये आणि नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत बघू असं राज ठाकरेंनी या मेळाव्यात सांगितल्याच्या चर्चा सुरू झाल्या, तशा बातम्या आल्या. एकीकडे राज ठाकरे गेल्या अनेक दिवसांपासून युतीच्या निर्णयाबाबत अगदी सावध भूमिका घेत असताना दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी मात्र आपल्या या बहुप्रतीक्षित मुलाखतीमध्ये राज आपल्या सोबत आल्याचं अगदी स्पष्टपणे बोलून दाखवलंय आणि या मुलाखतीचा हा प्रोमो म्हणूनच चांगलाच चर्चेत आलाय.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
एरवी मनसेकडून उद्धव ठाकरे टाळी देत नसल्याची तक्रार ही वारंवार दिसते. या मुलाखतीतील उद्धव ठाकरेंचं हे विधान ऐकल्यानंतर आता नेमका मनसे आणि शिवसेनेच्या युतीचा निर्णय काय असेल, त्यांचं भविष्य काय असेल, तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमची मतं आणि तुमच्या सूचना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.